प्रामाणिकता जोपासली आणि गरिबीला लाज न वाटू देता, पत्रकारितेची माज न दाखवता सामान्यासाठी पत्रकारिता आणि सामाजिक काम कशा पद्धतीने करता येतं, एवढंच नव्हे तर आयुष्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत आपण कसे नेटाने आणि शिस्तीने राहून एक वेगळं स्वतःचं वलय निर्माण करू शकतो, असे माझे स्नेही सहकारी, माझे मित्र आणि पुस्तकाचे लेखक श्री माधवराव अटकोरे.
खऱ्या अर्थानं आपल्या दिव्यांग बांधवावर सगळीकडूनच अन्याय झालेले असते आणि दिव्यांग बांधवांना आपला हक्क आणि आपल्यावर जे होणारा अन्याय याविरुद्ध आपल्याला पेटून उठावं लागतं आणि न्याय मागावं लागतं. ही खूप दुर्दैवी बाब आहे, शोकांतिका म्हणा लागेल की दिव्यांग बांधवांना आपलं न्याय मागण्यासाठी इथपर्यंत यावं लागतं. प्रत्येकाने आपली आपली जबाबदारी ओळखून तुम्हाला न्याय दिलं पाहिजे, पण हे असं होत नाही, खरंच दुर्दैव आहे. पण आपल्याकडं अंधश्रद्धा समाजामध्ये, मानवामध्ये प्रत्येकानेच अंधश्रद्धा करतो. तर या ठिकाणी अंधश्रद्धा निर्मूलन करण्याचं काम आम्ही
हो.
एक
या ठिकाणी गोलसेट्टी साहेबांचं स्वागत करण्यासाठी
सन्माननीय व्यासपीठ, आज दिव्यांग बांधवाच्या मेळाव्यानिमित्त मला इथे आयोजकांनी निमंत्रित केल्याबद्दल मी त्यांचं प्रथमतः धन्यवाद मानतो. आत्ताच आमचे सहकारी यांनी दिव्यांग बांधवांना ST महामंडळाच्या बसेसमध्ये 4 सीट आता जिथे कुठून ते बसतील त्यांना वाहकाने त्या सीटवर जर दुसरं कोणी बसलेलं असेल तर मध्ये जर दिव्यांग बांधव आपले बसमध्ये चढलेले असतील तर त्यांना ती सीट द्यावयाची आहे. आणि यापूर्वी आम्ही सर्व वाहकांना त्याबद्दलच्या सूचना दिलेल्या आहेत. आणि यानंतर मी आणखीन एकदा पर्सनली सर्वांची मीटिंग घेऊन मी याबद्दल सर्वांना सूचना देतो. वाटल्यास मी आपल्या यांच्याकडे माझा मोबाईल नंबर देतो. त्याबद्दल जर कोणताही वाहक जर म्हणत असेल की बाबा हे माझं काम नाही किंवा हे नाही, कोणीही मला किंवा कोणत्याही वेळेला मला त्याबद्दल फोन लावा, की त्या गोष्टीची वेळ येणार नाही, परंतु आलीच तर बिलकुल मला कोणत्याही वेळेला आपण फोन लावला तर अडचण नाही. बिलकुल त्या गोष्टीसाठी प्रामाणिकपणे आपला फोन उचलून पूर्ण आपल्या त्या प्रॉब्लेमचा मी पर्यायी व्यवस्था काढल्याशिवाय राहणार नाही. दुसरी गोष्ट, आपल्या दिव्यांग बांधवांसाठी ST महामंडळामध्ये तिकिटामध्ये 1/4ची सवलत आहे, म्हणजे 25% भाडं आपण तुमच्याकडून आकारतो आणि 75% आपल्याला शासन देतं. आणि आणखीन एक गोष्ट आहे की मी नांदेडला असताना बऱ्याच आपल्या दिव्यांग बांधवांच्या मेळाव्याला मी उपस्थित राहिलेला आहे. त्यामुळे आज जरी रविवार असला तरी मी आवर्जून आपल्यांना मला आनंद वाटला या गोष्टीचा की आपण कुठंतरी दिव्यांग बांधवाच्या मदतीसाठी आपण काहीतरी करू शकतो किंवा सुट्टी किंवा काय हा प्रकार नाही. आम्ही 24 घंटे डेपोला बांधील आहोत, त्यामुळे आमचं 24 आवर्स आमचं काम चालू असतं. दुसरी गोष्ट, आमच्या ST महामंडळाच्या बसस्थानकावर दिव्यांग बांधवासाठी एक दूरध्वनी कक्षाची राखीव जागा होती, परंतु आता मोबाईलच्या तंत्रज्ञान युगामध्ये दूरध्वनी कक्ष
केली तर उद्या चालून त्याला आपल्याला एक जीवदान दिल्यासारखं होते. त्याच्या किडनीमध्ये आपलं शरीर राहू शकते, आपण दुसऱ्या जगामध्ये बघू शकतो. म्हणून आपण अवयवदान करावं हे त्यांनी महत्व आपल्याला समजून सांगितलं आणि त्याने आपल्याला वेळ काढला आणि आपल्या कार्यक्रमामध्ये अवयवदानाचं महत्व समजून सांगतात. त्यांनी योद्धा पुरस्कार दिला. नांदेड जिल्ह्यामध्ये होत्या 27 तारखेला 40 लोकांना ज्याने अवयवदान केलेलं आहे अशा लोकांना त्यांनी पुरस्कार कलेक्टर साहेबांच्या हस्ते देणार आहे. एवढं मोठं महान कार्य असताना वेळ काढून या ठिकाणी आले, त्यांचं पण आपण सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत आहे. आपण कमलाकर जमदडे साहेबांचा पुढे पाहू, त्याच्यानंतर खरा कार्यक्रम आपल्या दिव्यांगाचा हक्क काय आहे, सवलती काय आहे, कशा मिळाल्या पाहिजे, आपण काय केलं पाहिजे, यासाठी मी पुन्हा बोलणार आहे. कृपया सर्वांनी शांततेने बसून घ्यावं.